श्याम. महाराज सुंदर सांगतात, जळे माझी काया लागला ओनवा, धावरे केशवा माये बापा. हे बघा, आपण किती इस्टेट कमवू द्या, ऐका माय बाप, किती बंगले बांधा, वाडे बांधा, माड्या बांधा, एक दिवस सर्व सोडून जायचंय. आपण या ठिकाणी या पोखरणीमध्ये सगळे पाहुण्यासारखे आहेत बरं का. आलेला पाहुणा थांबतो का? नाही. माणसाचं जीवन कसं आहे? पक्षी अंगणी उतरती ते का गुंतून या राहती, तैसे असावे संसारी, जोरी प्राचीनाची दोरी. किंवा वस्तीकर वस्ती आला, प्रातकाळी उठून गेला, तैसे असावे संसारी. आपण एक 4 दिवसाचे पाहुणे. काही गाणे पण मार्मिक आहेत बरं का. एक सुंदर गोड हिंदी कवाली आहे बघा. एक वेळेस मी ऐकली, मी सुद्धा त्या गोष्टीवर मनपूर्वक विचार केला. तो कवाल सांगू लागला, आपण 4 दिवसाचे पाहुणे आहेत, मुसाफिर आहोत. तू यहाँ मुसाफिर है, ये सराया पानी है, 4 दिन की ये महिमा तेरी जिंदगानी है, घर जमीन जर जेवर कुछ ना साथ आएगा, खाली हाथ आया था खाली हाथ जाएगा. राजा सिकंदरानं अख्ख्या जगावर राज्य केलं. ऐका, सिकंदर मेला हो, कितीतरी संपत्ती कमवली होती आणि मेल्याच्या नंतर सिकंदरानं मरायच्या आधी सांगितलं की माझी सगळी संपत्ती एका हाताला ठेवा आणि सगळे माझे पाहुणे रावणे सगळे एका साईडला चला. त्याच्या लक्षात होतं आपल्या सोबत काही येणार नाही. देख ये सिकंदर के हौसले तो आली थे, जब गया था दुनिया से दोनों हाथ खाली थे. येथे नाही उरू आले अवतार, येरती पामर जीव किती, असे कितीतरी प्रमाण सांगेल मी तुम्हाला.
आले अवतार, जीव
आज्या मेला
पंजा, आजा मेला पंजा मेला, हो आजा मेला पंजा मेला.
वा, भजनी मंडळी सुंदर आहेत बरं का आमची. आजा मेला पंजा मेला, बाप मसना गेला, देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला.
वा,
उठा उठा जागा पाठी, भय आले मोठे, पंढरी वाचोनी तुझा ना ठाव नाही कुठे चला.
भय आले मोठे,
प्रेताला अग्नी लावला, जळे माझी काया लागला ओनवा.
धावरे केशवा माये बापा. निघाली परशुराम. आई साहेबांना आवाज दिला, बाळ परशुरामा चाललास मला सोडून. पहिल्या हाकेला नाही फिरलं, फिरून पाहिलं पाठीमाग. दुसरा आवाज दिल्याच्या नंतर पाठीमाग फिरून पाहिलं आणि आईने सांगितलं, परशुरामा अरे तुला सांगितलं होतं पाठीमागे फिरून पाहू नकोस बाळा, संपलं आता सगळं. आणि फक्त रेणुका आई साहेबाचा इतका चेहरा तांदळाच वर आला होता. सिंगाडे साहेब कुठेही जा रेणुका मातेचं मंदिर बघायला, तेव्हापासून इतक्याच मूर्तीची पूजा आहे मायबाप. ऐका, तुळजापूरच्या भवानीची पूर्ण मूर्ती आहे. बऱ्याचशा ठिकाणी देवीच्या मूर्ती आहेत ना, 3.5 पीठ आहेत. सप्तशृंगी माता आहे पूर्ण आहे. कोल्हापूरची अंबाबाई पूर्ण मूर्ती, चंद्रापूरची देवी पूर्ण मूर्ती. फक्त रेणुका मातेचाच एवढा मुखवटा आहे. कारण का, दुसऱ्याच हाकेला परशुरामानं पाठीमागं फिरून पाहिलं आणि तेव्हापासून पूजेला आई साहेबाचा इतकाच मूर्तीचा तांदळा राहिला. गोपाल कृष्ण
भगवान की जय.
राधे श्याम. माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली. चला, मुनिश्री शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतात, हे परीक्षिते, श्रीकृष्ण अवतारापूर्वी दुष्ट राजांचा असह्य भार झाला होता. दैत्यांनीच मानवी राजाच्या रूपात जन्म घेतला होता. पृथ्वी माता ही धेनूचे रूप घेऊन भगवंताला शरण गेली आणि तिचे गाऱ्हाणे ऐकून ब्रह्मदेव, शंकर, सर्व देवता विष्णूला शरण गेल्या आणि भगवंताची स्तुती करता करता ब्रह्मदेव समाधिस्थ झाले आणि मग आकाशवाणी झाली. आकाशाची वाणी सांगे सकळासी तळमळ मानसी मारून करू नका.
करू नका.
आणि सर्व दुष्टांचा संहार करण्यासाठी स्वयं श्री विष्णू भगवान अवतार घेणार आहेत आणि शेषराज बलराम त्यांचा ज्येष्ठ बंधू म्हणून जन्म घेणार आहे. आता भगवान कृष्णाचा जन्माची कथा आपण बघणार आहोत. विषय असा आहे मायबाप, पहिले कोठेच नव्हते काही, चंद्र सूर्य तारा नाही, अवघे शून्यची होते पायी, कानोबा तेरे तेरे ते.
कानोबा ते
पहिलं कुठंही काही नव्हतं. आणि ज्या वेळेस वसुदेवाचा आणि देवकी आई साहेबाचा विवाह ठरला, आणि विवाहामध्ये एक कार्यक्रम असतो बघा, काय वरात. वरात तेव्हापासून वरातीची प्रथा आहे. वरात निघत असती ना, अशी आपली पोरं नाचत असतात. नाचायची प्रथा तेव्हापासूनच आहे ना. भूते वेताळी नाचती हर्षयुक्त उमापती, अशी वरात निघाली वसुदेव देवकी आई साहेबाची. आणि कंस स्वतः बहिणीचा रथ हाकू लागला. आणि तेवढ्यात आकाशवाणी झाली, अरे कंसा, तू ज्या बहिणीचा रथ हाकतोस तिच्या पोटाला आठवा येणारा तुझा शत्रू आहे, तो तुझा कधीही घात करू शकतो. आणि असं म्हटल्याच्या नंतर कंस थोडा घाबरला महाराज. मग मात्र कंसानं थोडासा विचार केला, जाऊ द्या, आठव्यापासून आपल्याला भीती आहे ना, आताच काय चिंता करायची, काय ताण घ्यायचा काम आहे. त्याने काही ताणच घेतला नाही जास्त. काही माणसं ताण घेतात आणि काही माणसं विनाकारण ताण घेतात. काही माणसं खरंच ताण घेतात आणि काही माणसं विनाकारण ताण घेतात.
विनाकारण
आता रात्री पाऊस पडला ना, हे का नाही, रात्री पाऊस पडला तसं बखळ वावरावाला जे जास्त पाऊस नाही पाऊस पडला तरी ताण घेत नाही, पण ज्याला नाही रान त्याला पावसाचा लय ताण, हे का नाही. बखळ शेतावाला काहीच म्हणत नसतोय, पण छोट्या वावरा लहान शेतकरी काय म्हणतोय, सकाळी उठलं आपलं आहेच किती, जरा थांबून जाऊ. अशा मेळा मेळा दुपार होती, 3-4 वाजल्यावर मग म्हणतोय आता दिवसच किती राहिला, जाऊ तू उद्या. विचार केला कंसानं, आठव्यापासून आपल्याला भीती आहे ना, आताच काऊन ताण घ्यायचा. पण नारद महामुनी पहिल्यापासून कळीचे नारद म्हणतात ना, आले तिकडून नारायण नारायण भजन करीत. आणि कंसाला विचारलं काय भानगड आहे, त्यानं सांगितलं आठव्या मुलापासून मला धोका आहे, आतापर्यंत काही ताण घ्यायची नाही. आठवा हिचा पुत्र वजेल तुझसी ऐकोनी मानसी क्रोधावाला. थोडासा राग आला, पण नारदाने सांगितलं तसं नाही कंसा, अरे इकून इकडं मोज, कधी कधी पहिला बी आठवा होऊ शकतो. आणि आता मात्र कंसानं असा निर्णय घेतला की देवकीला जो जो काही पुत्र होईल तो तो आपण मारून टाकायचा, एकही ठेवायचा नाही. असे साही मारी दुराचारी सातवा गर्भ योग मायेने रोहिणी आई साहेबाच्या उदरात आणून घातला.
आणि आता मात्र थोडीशी फुलं वाटा, आपण भगवंताचा जन्म करून घेऊ. राहिली श्रीकृष्णाचा आपण जन्म उत्सव साजरा करणार आहोत. या ठिकाणी उत्सव झाल्याच्या नंतर सर्वांनी या भगवंताच्या जन्म सोहळ्याचा आनंद घ्यायचा बरं का, कुणीही लाजायचं नाही. जर या ठिकाणी आनंद घेता असताना स्त्री असो पुरुष असो मनसोक्त आनंद घ्यायचा. भगवंताचा जन्म सोहळा आहे. पुरुष अथवा नारी नाचती कीर्तन गजेरी तया जे कोणी हसती त्याचे पूर्वज नरका जाती. इथं लाज बाळगायची नाही. 12 महिन्याला एकदा पोखरणीमध्ये गोकुळ अवतरायलंय. सर्वांनी सुंदर असा हा सोहळा साजरा करायचा. पाळणे म्हणायची, गवळी म्हणायच्या, सगळ्यांनी या जन्म उत्सवाचा आनंद घ्यायचा. दशरथे मारिला तोची होता मास, वर्षा ऋतू असे कृष्ण पक्षे. भगवंताचा जन्म झाला तेव्हा राजा दशरथाला, दशरथ गेले तोच महिना होता, वर्षा ऋतू होता, कृष्ण पक्षे वसुनाम तिथी बुधवार असे सुख सांगितसे परीक्षिती. भगवंताचा जन्म कोणवारी झाला? त्या दिवशी बुधवार होता. रोहिणी नक्षत्र, 2 प्रहर रात्र, माया घाली अस्त्र रक्षेपाळा. आयोनी संभव नोये काही श्रमी, नामयाचा स्वामी प्रगटला, नामयाचा स्वामी आयोनी संभव नोहे काही. तयार ठेवले का नारळ? आयोनी संभव नोहे काही श्रमी, नामयाचा स्वामी प्रगटला. आणि अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला. गोपाल कृष्ण भगवान
भगवान की
राधे.
पुत्र
या पुढी या, पुढी या. हा, जय हो, टाळी वाजवा. राधे राधे. होय होय, जय हो.
बोला, या पुढे या, पुढे या. हा, जय हो, टाळी वाजवा, राधे राधे. होय होय, जय हो.
जो रे कुलभूषणा नंद नंदनन बाळा जो रे रघुतमा निजबाळा गुणधामन योगी आलासे विश्रामा स्वामी दाविन तुमन बाळा जो रे. जोगी दिसतो विचित्र त्याला तीन वेगळे नाही वस्त्र मनवी तुझा मित्रन बाळा जो जो रे. कुलभूषणानंद नंदनन बाळा जो जो रे. अंगी लावून या विभूती अर्धांगी पार्वती वृषावरुडतो पशुपती त्रिशूळ मृवातीन बाळा जो जो रे. कुलभूषणानंद नंदनन बाळा जो जो रे. आणि कनवल दयाळा कंठी दिसे निळा मस्तकी गंगाबाई जुळजुळा नेत्री अग्नी ज्वाळन बाळा जो जो रे.
बालकृष्ण भगवान राधेश. असो, आवाज कसा दबला? आपण सकाळच्या सत्रामध्ये भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला ही कथा बघितली. असो, भगवंताचा जन्म झाला, बोलू नका. रात्रीची वेळ, रात्रीचे 12 वाजलेले, मंद मंद पाऊस पडू लागला आणि आता मात्र भगवान कृष्णानं आपल्या पित्याला वसुदेवांना सांगितलं, बाबा आता मला इथे ठेवू नका, मला गोकुळाला घेऊन जा, कारण मला इथं कंसापासून भीती आहे. आणि मग मात्र वसुदेवाने त्या बंदी शाळेमध्ये भगवंताला एका सुपामध्ये ठेवलं. उचलण्याच्या अगोदर एकदा मन भरून पाहिलं आणि जोरात कडकडून आपल्या लेकराला मिठी मारली. त्यावेळेस मात्र देवकी आई साहेब रडत होत्या आणि सांगितलं, मालक उशीर करू नका, कंसाला कळालं तर माझ्या बाळाचा वध करील. मारलेली मिठी सैल करा, सोडी सोडी मिठी लपवा लपवा जग जेठी, झनी कंसासी कळेल माझ्या बाळासी मारेल. आणि मग वसुदेवाने भगवंताला उचलून गेलं. उचलले कमलापती,
उचलेला कमळापती,
उचलिला कमलापती, पायीचे बंधन गळती,
या पंजाबराव या इथं.
पायाचे बंधन गळाले. कृष्णा आवाज बरोबर करा राव, एकदा आवाज नाही जमला. यमुना माता भरून वाहत होती आणि वसुदेवानं भगवंताला घेतलं आणि यमुनेतून जाऊ लागले. गुडघ्या इतकं पाणी आलं, कमरे इतकं पाणी आलं, छाती इतकं पाणी आलं आणि आता वसुदेवाच्या हनवटीला पाणी लागलं, नाका तोंडात पाणी जाऊ लागलं. तेव्हा वसुदेवानं विचार केला, देवा पांडुरंगा दयाघना माय बाप्पा, माझ्या जीवाची गेंद करा थोडा, मला मुळीच काळजी नाही हे यमुना माते, परंतु माझ्या बाळाला काही होऊ नये अशी मनोमन प्रार्थना केली. भगवान कृष्णाने आपला पाय खाली सुपातून सोडला आणि पायाचा अंगठ्याचा स्पर्श होता
पूर चढला
चढला चाट, त्यासी लाविला अंगुष्ठ. आणि आता मात्र गोकुळामध्ये भगवंताला नेऊन ठेवलं आणि तिथली माया उचलली, वसुदेव घेऊन आली. कालांतराने कंसाला कळालं की आपला शत्रू जन्मलाय, गोकुळामध्ये वाढतोय. आणि मग कंसानं असं ठरवलं की आता कृष्णाला मोठं होता कामा नाही. इकडे नंद बाबाला मुलगा झाला आणि गोकुळामध्ये आनंद उत्सव सुरू झाला. गुढ्या उभारल्या गेल्या, गुढिया तोरणे,
गुडिया तोरणे, गुडिया तोरणे, गुडिया तोरणे, गुडिया तोरणे,
तोरणे करीती कथा गाती गाणे, गोकुळातल्या सुखाला पारावर राहिला नाही. गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा. आणि आता मात्र कंसाला कळालं आपला शत्रू गोकुळात वाढतोय. मग याचा निपांत केला पाहिजे. सगळ्याला सूचना दिली की कोण गोकुळामध्ये जातंय. त्यावेळेस पुतना मावशीनं हात वर केला. थोडा इको कमी कर बाई. पुतना मावशीनं हात वर केला आणि सांगितलं मी जाते.
आणि मग पुतणेनं आपल्या स्तनामध्ये वीज भरलं आणि गोकुळात गेली. गोकुळात गेल्याच्या नंतर वाडा पुसत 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 नंदबाबाच्या वाड्यावरती गेली. यशोदा आईसाहेबाला बळच ओळख सांगितली. कृष्ण असे पाळण्यामध्ये होते. यशोदा आईसाहेब कामामध्ये दंग होत्या आणि सांगितलं, मी घेऊ का बाळाला थोडंसं? त्यांनी सांगितलं, घ्या ना, काय हरकत नाही. कृष्णाला उचलून घेतलं, बाजूला जाऊन पुतना मावशी बसल्या आणि स्तनपान करू लागल्या. कृष्ण स्तनपान करू लागले. आता स्तनातलं पूर्ण विष संपलं, चुकून बोललो, दूध संपलं. तोपर्यंत पुतणेला काही वाटलं नाही, विषही संपलं आणि आता भगवंत तिचं रक्त शोषण करू लागले. आता मात्र पुतणेला वेदना होऊ लागल्या आणि सांगितलं, कृष्णा सोड बाळा आता मला. आता याच्या पाठीमागची एक व्याख्यायिका आहे की कृष्णाला पाजायला पुतनाच का आली, दुसऱ्या काय बाया नव्हत्या का हो तिथं? सकुबाई, ठकूबाई, मीराबाई होत्या ना बखळ, मंजुळाबाई, तुळसाबाई बखळ होत्या ना. मग पुतनाच का आली याचं एक कारण आहे, सांगतो तुम्हाला. पुतना ही पूर्वीची राजा बळीची पोरगी रत्नमाला. पुतना ही राजा बळीची मुलगी रत्नमाला. आणि तिची अशी इच्छा होती, तिनं भगवंताकडे एकदा अशी इच्छा केली की देवा तुम्ही माझ्या पोटी जन्म घ्यावा. पण देवानं सांगितलं, बाई मी तुझ्या पोटी जन्म घ्यावा एवढी तुझी पुण्याई शिल्लक नाही, म्हणून हे काम काही शक्य नाही. तर त्यावेळेस तिनं सांगितलं होतं, जाऊ द्या माझ्या पोटी जन्म घेऊ नका, निदान माझं स्तनपान तरी करा. तर सांगितलं, हा हे ठीक आहे, तुझं मी स्तनपान करील. आणि त्याच रत्नमालेच्या बापाला राजा बळीला, मी तुम्हाला त्या दिवशी कथा सांगितली, भगवंतानं वामन रूप घेऊन बळी पाताळी घातला, आपण द्वारपाल झाला. हिची आतापर्यंत भावना चांगली होती, कोणाची? त्या रत्नमालेची. पण आपल्या बापा, आपल्या डोळ्या देखता आपल्या बापाला या भगवान विष्णूनं बटूचं रूप घेऊन पाताळात घातलं बळीला. आता मात्र तिच्या मनात देवाविषयी द्वेष उत्पन्न झाला. ती म्हणली,